तर आज आईने, दादाने, बाणाने ह्यांनी सर्वांनी घेवड्याच्या शेंगा तोडून घेतली आहे आणि चालले त्यांचं जरा नीट करायचं. कशा काय शेंगा आहेत?
मस्त आहे मस्त आहे, बायची खिडकी एक अर्धी निघती.
तर अशी निवड करायला लागते या.
हा, निवड करून द्यायला लागती.
सासवड, जेजुरी, निरा ह्या ठिकाणी मार्केट असतं आणि मग तिथं ह्या शेंगा घेऊन जायला लागतं आपल्याला. तर बिराजी पण आला या घरी आणि मेंढरा एवढ्यातच आता आली. तर चाललंय त्यांचं मस्तपैकी निवडून घ्यायचं. पोरांचं ट्रॅक्टर पण कुठून पण चालते ते मधून अजून बरं आहे का शेंगा?
शेंगा बरे आहेत पण आता काय झालंय, जास्त दिवस झाले खोडायला टाइम झाला जरा.
बाण निवडती का बाण सोलून किती या?
दाणं किती ओलं.
माझं चाललंय आता कालवणाची तयारी.
तर जरा पंखा पण लावून घेतलाय
हं?
हातावर हाणला.
जरा थोडं मग सुकल्या पाहिजे.
आता हातोडा आणला. चांगलं फिरून.
काय झालं?
हातोडा हातावर लागला माया.
कसं काय?
लय लागला जोरात.
लागला थोडा.
हा ग बाया,
पिचकर केला काय पावसाने?
पोरीचा अभ्यास चालला होता जरा.
लाईट गेली.
तर आजच्याला दिवसभर आम्ही घेवडा तोडला आपला सर्वांनी घेवडा, आणि ते म्हणजे इकाय न्यायचा म्हणून तोडला. आम्ही कालवणाला पण कवा बावा आणतो, पण जास्त शेंगा असल्यानंतर आपण इकाय पण नेणार न्यायचो नेतो. तर मग इथं आणून त्याला त्याने मामाने चांगला निवडून घेतला, धुवून घेतला, माती लागली होती कारण पाऊस दररोज पडतोय कधी मधून आणून. तर मग त्यातलंच मी हे सोलून घेतला. म्हणलं आपल्याला आज असं मस्त कालवण करायचं आता याचं. तर बराच असा किलोच्या पुढं मी सोलून घेतलं, हे गोळं त्यातलं काढून घेवड्याचं दाणं बाहेर, आणि त्याचं आता चुलीवर पाणी ठेवून त्याला जरा शिजाय घालून घेणार आहे. ह्याला पुन्हा वाघ्या घेवडा पण म्हणतात आणि सर्वांनी घेवडा पण म्हणतात. तर चहा पाणी झाल्यानंतर भात केला, भात करून मग भाकरी केल्या पहिल्यांदा, आणि मग हे सोलून घेतलं मी. म्हणलं आता कालवण करायचं. तर आता हे शिजस्तवर मी वाटाण तिकडं काढून घेतले वाटा, त्यांचं मेंढरातलं काम चाललं होतं, सोलून इथं ठेवलं आणि मग काय थोडंफार बाजून वाटाय सुरुवात केली वाटणाला. तर मग आता ते वाटण मी वाटून घेणार आहे शिजस्तवर. कसं पोरं सोरं संध्याकाळची झोपायला बघतात लवकर, त्याच्यामुळं मग आपलं पटापटा स्वयंपाक उरकायला लागतो.
तर कांदा बी भाजून घेतल्यात, जरा शेंगदाणा भाजून घेतल्यात आहे आणि लसूण घेतलाय, मिरच्या घेतल्या दोन. आता कांदा मी या खोबऱ्याबरोबरच वाटून घेणार आहे आधी. तर आता या दोन मिरच्या आणि लसूण कोथमीर पण त्यातच वाटणार आहे. एवढं बिराटा राटा शिजते ते आता, कारण कढईत बारक्यात मी शिजाय घातलं तर अगदी मस्त पूर्णावाने शिजलं ते, सहज दाबलं तरी फुटतंय. एवढं मी खालीच उतरून घेणार आहे आणि ते साईडला काढून घेणार आहे. चुलीला जरा सर्व्हिसिंग करून घ्यायला पाहिजे सारख्या, म्हणजे आठ दिवसाला चूल सारवायला लागते, कारण आपला स्वयंपाक भरपूर असल्यामुळं एवढ्या माणसाचा दहा बारा माणसाचा जेवण करायचं म्हणजे काट सरपण घालताना तिला धक्का लागला की ते पडते. तेल चांगलं गरम झालंय, जिरे टाकले, लगेच जिरे तडतडले की मोहरी टाकून घेतली आणि मोहरी जिरे तडतडले की ते मिरची कोथमीर आणि लसूण वाटलेला टाकलं. आता हळद, आपला घरचा मसाला, धना पावडर, मीठ हे मी आता सगळं टाकून घेणार आहे.
आता मसाला सगळा तळून घेतला. आता घेवडं टाकून घेते. जरा हलवून थोडंसं झाकण ठेवून घेणार आहे. त्याच्यावर झाकण ठेवलं होतं तर मस्त असं परातल्या गेलं. वाटणाचं पाणी आता ओतून घेणार आहे. आता वाटण वाटलेलं आहे ते पाण्यात खलवून ते टाकून घेणार आहे त्यात. आता वर झाकण ठेवून चांगला कड आणून घेणार आहे. आता आपलं घेवड्याचं कालवण तयार झालंय. जरा कोथमीर टाकून आता खाली उतरून घेते.
तर अगदी बाणाने मस्त बाकी हे सर्वांनी एवढ्याच कालवण तयार केलंय.
बारीक बारीक
तर चाललंय बाणाचं मस्त बाकी. आता भाकरी मोडून घ्यायच्या, भाकरी आधीच बनवल्या होत्या आणि नंतर हे कालवण चुलीवरचं अगदी मस्त बाकी.
सागरला द्या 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 नी सागर तुला भाकर जास्त झाली काय?
सागर लावाय भाकर थोडी काढा मामा त्यातली, ते मी पुरतीराजला भांड म्हणून केलं तर.
हं, का
हम्म
हा ज्या देतोय आम्ही.
खा मग, खा घेतो.
कालवण बरं आहे सागर, मसाला कसं काय लागते?
मस्त मस्त आहे.
एक नंबर आहे ना.
नमर होतंय वाटतं त्याचं.
भात केलाय.
केलाय. जरा झाले.